राजकारणात सत्ताधारी आणि विरोधक कोणत्या स्तराला जाऊ शकतात हे गेल्या काही वर्षात प्रकर्षाने जाणवत आहे. एकीकडे सत्ता टिकवून ठेवण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू असतात, तर दुसरीकडे सत्ता मिळवण्यासाठी विरोधक रणनीती आखत असतात. राजकारणातील असाच हा एक किस्सा. हा किस्सा सत्याहत्तर सालचा आहे, जेव्हा देशात तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांचं सरकार होतं. त्यावेळी इंदिरा गांधी यांनी अचानक सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा करत विरोधकांना आश्चर्याचा धक्का दिला होता. एके दिवशी जगजीवन राम यांनी आपल्या राजीनाम्याची घोषणा केली. यानंतर विरोधकांनी दिल्लीच्या रामलीला मैदानात महारॅली होईल असं जाहीर केलं. माहिती आणि प्रसारण मंत्री विद्याचरण शुक्ल यांनी लोकांना महारॅलीत जाण्यापासून रोखण्यासाठी दूरदर्शनवर रविवारी लागणाऱ्या चित्रपटाच्या वेळेत बदल केला. त्यांनी दूरदर्शनवर ऋषी कपूर आणि डिंपल कपाडिया यांचा बॉबी चित्रपट लावला. दूरदर्शनवर त्यावेळी अधूनमधून चित्रपट दाखविण्यात यायचे. त्यामुळे दूरदर्शनवर चित्रपट पाहण्यासाठी लोक आवर्जून घरी थांबायचे. ऋषी कपूर आणि डिंपल कपाडिया यांची प्रमुख भूमिका असणारा बॉबी चित्रपट सुपरहिट झाला होता. त्यामुळे हा चित्रपट टीव्हीवर लागल्यावर लोक पाहण्यासाठी घरी थांबतील अशी सरकारला अपेक्षा होती. पण आणीबाणीमुळे लोक इतके नाराज होते की टीव्हीवर चित्रपट पाहण्याऐवजी रॅलीत पोहोचले. जेपी आणि जगजीवन राम यांची भाषणं ऐकण्यासाठी जनता पोहोचली होती.